आज उपोषणाचा 9वा दिवस आहे. आमदार कैलास पाटील आपल्याला भेटलेले आहेत. नेमकं काय सांगितलं व पुढची काय दिशा असणार आहे?
आमदार साहेबांनी दाडे साहेबांना बोलून घेतले ते दाडे साहेबांना पुन्हा सांगितलं, मी माझा जबाब उलटा सुलटा लिहून घेतलेला आहे. ती जबाब माझा सरळ सरळ पुरवणी चाचणीत घ्यायला पाहिजे, कारण मी ज्या ठिकाणी घटने ठिकाणी नव्हतो ते घटना ठिकाणी त्यांनी दाखवले, पण घटनेच ठिकाणी नसल्यामुळे मी म्हणलं ही जबाब माझा उलटा आहे म्हणलं. मग त्यांनी आरोपी आणि सरळ सरळ गावात हिंडत आहे. कोर्टामध्ये दोनदा आलता, दोनदा कोर्टामध्ये आला आणि त्यांनी सांगितलं की बाबा मी आरोपी दाडे साहेबांना बोलून फोन करून बोलून घेतलं होतं. त्यांनी म्हणले आरोपी 10 दिवसामध्ये आता अटक करतो आणि फरारी आरोपी हा 10 दिवसात अटक, 15 दिवसात अटक करतो म्हणले. नाही जर त्यांनी अटक केले तर आम्ही मंत्रालयासमोर जाऊन आत्मदहन करण्याची इशारा अजून सरकारला देत आहे मी.
ठीक आहे. कोण भेटून आपल्याला असं म्हणलेलं आहे की 10 दिवसात अटक करू?
दाडे साहेब म्हणले. आरोपी सरळ सरळ धडधडीत गावात हिंडत आहे. गणपती मिरवणूकमध्ये हिंडला, पुन्हा कोर्टामध्ये 3दा आला आणि सरळ आणि उपोषण दिवशी मी इथं तिसऱ्या दिवशी होतो, तिसऱ्या दिवशी होतो उपोषण. तर तांबरी विभागात त्यानं खाली त्या पानपट्टीपाशी जाऊन त्यानं थांबला होता. पांढरा शर्ट आणि पांढरी टी शर्ट. हे आम्हाला बँकवाल्याने येऊन सांगितलं होतं आम्हाला की रणजित तिथं आहे, जाऊन साहेबांना सांगा म्हणून सांगितलं होते. ते 10 दिवसात त्यांनी अटक करतो म्हणजे सांगितलं. त्यांना 10 दिवसानंतर जर नाही अटक केले तर मंत्रालयासमोर आमरण उपोषण नाही तर आत्मदहनाचा इशारा.